मी श्रीमती एस पी खेमनर, अ, वनरक्षक कोतुळ. माझ्याकडे आबित, खिळणा, आंबोळ, पैठण, घोटी, शिळवंडी अशा गावांचा समावेश आहे. तर अ, आज मी अ, वनपरिक्षेत्र कार्यालय राजूर भौका, वनपरिमंडळ कोतुळ, अ, श्री डी डी पडोळे, अ, वनपरिक्षेत्र अधिकारी राजूर भौका आणि डी एस उचाळे वनपाल कोतुळ यांच्या मार्गदर्शनाखाली बिबट अ, जन बिबटविषयी माहिती देऊन जनजागृती अ, करण्यासाठी आम्ही येथे आलो आहे. तर अ, शक्यतो अ, आपण रात्री घराच्या बाहेर निघताना घुंगराची काठी किंवा टॉर्चचा वापर करा, मोबाईलवर गाणे वाजवा. त्यानंतर अ, शेतात एकटे अ, जाताना सोबत घेऊन जा किंवा शाळेतले मुलं जेव्हा शाळेतून घरी येतात जातात तेव्हा त्यांना एकटं सोडू नका. अ, समूहाने या, समूहाने अ, जा. त्याच्यानंतर शौचालयाला बाहेर जाऊ नका. अ, अशी काळजी घेतली पाहिजे सर्वांनी. शक्यतो लहान मुलांची जास्तीत जास्त काळजी घ्या. सर्वांना माझा नमस्कार. मी श्रीमती एस पी खेमनर, अ, वनरक्षक कोतुळ. अ, आज आम्ही अ, राजूर रेंज स्टाफ, अ, अ, वनपरिक्षेत्र अ, राजूर भौका, अ, अ, श्री डी डी पडोळे वनपरिक्षेत्र अधिकारी राजूर भौका अ, यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच डी एस उचाळे वनपाल कोतुळ, अ, आम्ही कोतुळ राऊंड स्टाफ आहोत आणि आम्ही अ, सर्व राऊंड स्टाफ अ, वन अ, बिबटविषयी माहिती देऊन मानव व वन्यजीव संघर्ष सध्या खूपच चालू आहे, त्यामुळे आम्ही अ, जनजागृती करत आहोत. तर अ, मी आता सर्वांना एक महत्त्वाचा सल्ला देत आहे किंवा आपण अ, मानव आणि वन वन्यजीव संघर्ष यावर कसा आळा बसायला पाहिजे किंवा आपण घरगुती कशी काळजी घ्यायची आहे याबद्दल मी थोडक्यात सांगत आहे. तर मित्रांनो, रात्री कोणी रात्री अ, रात्री उघड्यावर कुणी शौचालयाला बसू नये किंवा अ, रात्रीच्या वेळी अ, घराबाहेर कुणी झोपू नये. प्लास्टिकचा कचरा वगैरे आसपास नसावा, त्यामुळं कुत्र्यांचा वावर वाढतो आणि अ, बिबट्याचा वावर त्यामुळे जास्त वाढतो. त्याचप्रमाणे अ, शक्यतो आपण लहान मुलांना एकटे बाहेर सोडू नये. लहान मुलांनी येता जा शाळेत येता जाता गटाने यावे, समूहाने यावे. अ, त्याचप्रमाणे जेव्हा शेतकरी शेतात पाणी भरत असतात त्यावेळी हातामध्ये टॉर्च ठेवावं, घुंगराच्या काठीचा वापर करावा. तसेच मोबाईलचे गाणे मोठमोठ्याने वाजवावं. तसं रेडिओ रेडिओ वगैरे यावरही गाणे वाजवले तरी काही हरकत नाही किंवा शेतात पाणी भरताना एकट्याने बाहेर पडू नये. अशा प्रकारे सर्व काळजी आपण घेतली पाहिजे. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.